बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सावंतवाडी पोलिसांनी मोठी कारवाई केली असून माझगाव गोठणेश्वर येथे नाकाबंदी दरम्यान एका महिंद्रा झायलो वाहनातून सुमारे दोनशे नव्वद किलो गोवंश सदृश्य प्राण्याचं मांस विनापरवाना आणि बेकायदेशीरपणे वाहतूक करताना दोन आरोपींना अटक केली आहे. याबाबतची माहिती पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी दिली. ही कारवाई सव्वीस सप्टेंबर रोजी पहाटेच्या वेळेत करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे मांस कर्नाटकातून गोव्याकडे नेलं जात होतं. सावंतवाडीत नाकाबंदी दरम्यान ही घटना उघडकीस आली. पोलिसांनी घटनास्थळावरून वाहनचालकासह दोघांना ताब्यात घेतलं आहे. यामध्ये गौस मुजावर, रबानी भंडारी यांना ताब्यात घेण्यात आलंय. जप्त केलेलं वाहन आणि मांस पोलीस ठाण्यात आणण्यात आलं असून आरोपींवरती महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा कलम पाच नऊ आणि मोटार वाहन कायदा एकशे ब्याण्णव तसंच इतर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.